एक दोन तीन चार.
माघ महिन्यातली चतुर्थी हा गणेशाचा जन्मदिन मानला जातो आणि आजच्या या शुभ गणेश जयंती निमित्त आम्ही भारत शिक्षण प्रसारक मंडळाचे, भारत विद्यालयाचे आणि विवेकानंदाचे सर्व विद्यार्थी हे सिद्धिविनायक मंदिरात गणपती अथर्वशीर्षाचं पठण करणार आहोत. त्याकरता तयारी सुरू आहे, ती आपण बघू.
एडवोकेट धनश्री देव स्मृती सेवा प्रकल्प, निलेश देव मित्रमंडळ, भारत शिक्षण प्रसारक मंडळ आणि श्री सिद्धिविनायक मंदिर संस्थान अकोला सेवा संस्थेतर्फे विविध लोककल्याणकारी स्तुत हे व्यक्तिमत्व सुपरिचित आहे. मंदिर संस्थांचा सर्व कारभार व व्यवहार ते आपला अमूल्य वेळ राखून करत असतात.
हायस्कूलच्या सौ मिनल कापसे यांनीही समोर यावं.
बुद्धिदेवता, विघ्नहर्ता अशा या गणरायाचा संधी आम्हाला दिली आहे आमचे मित्र निलेश देव यांनी, निलेश देव मित्रमंडळाच्या माध्यमातून. आणि त्याबद्दल मी संस्थेतर्फे, माझ्या सर्व सहकार्यांतर्फे आणि व्यक्तिशः माझ्यातर्फे मी त्यांचं खूप अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शान्ति शान्ति शान्तिः. ॐ नमस्ते गणपतये, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं माम् अववक्तारम्, अवश्रोतारम्, अवदातारम्, अवधातारम्, अवानूचानमो शिष्यम्, अवपश्चात्तात्, अवपुरस्तात्, अवोत्तरात्तात्, अवदक्षिणात्तात्, अवचोर्हातात्, अवाधरात्तासि. त्वं ज्ञानमयो विज्ञानमयो. सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कान्तेन्दुरसितः. अवतरात्तात्, अवदक्षिणात्तात्, अवचोपाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः, त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयः, त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्व एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदं च वरदौ हस्तै बिभ्राणं मूषकध्वजं रक्तलम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तामुखं इदं देवं जगत्कारणमच्युतम्. आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतेः पुरुषात् परम्. एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपतये, नमो गणपतये, नमः प्रमथपतये, नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः. स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
दोड सर, भूगोलाकडून खगोलाकडे जाणारा आपला प्रवास.
दर्शन मात्रे मना कामना पूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, पाच छे सात आठ, पाच छे सात आठ.